पुणे जिल्ह्यातील भूकुम एक शांत, निसर्गरम्य गाव. इथे नुकतंच घडलेलं एक धक्कादायक प्रकरण सगळ्या महाराष्ट्राला अंतर्मुख करणारं ठरतंय. राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाशी संबंधित राजकीय कुटुंबात घडलेली ही घटना केवळ एका व्यक्तीचा मृत्यू नसून तिच्या स्वप्नाचा, प्रेमाचा, आत्मसन्मानाचा आणि विश्वासाचा मृत्यू आहे. नमस्कार, मी दिव्या आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. Vaishnavi Shashank Hagwane नाव साधं असलं तरी तिच्या जगण्याचं स्वप्न खूप मोठं होतं. शिक्षण घेऊन ती तिचं स्वतंत्र आयुष्य जगण्याची स्वप्न पाहत होती. दोन हजार तेवीसमध्ये तिने प्रेमाने शशांक हगवणे याच्याशी लग्न केलं. हा लग्न सोहळा थाटामाटात झाला. एकावन्न तोळे सोनं, महागडी चारचाकी गाडी, चांदीची भांडी आणि सुसगाव येथे भव्य रिसेप्शन, या सगळ्याच्या मागे होता तिच्या कुटुंबाचा विश्वास की तिचं लग्न चांगल्या घरात होत आहे, ती सुखी राहील. पण लग्नाच्या दुसऱ्याच दिवशी सासरचं खरं रूप तिच्या समोर आलं. चांदीची भांडी न दिल्याचा राग, खोट्या अपेक्षा, अपमानास्पद शब्द, शारीरिक छळ, वैष्णवीच्या स्वप्नांची तिथेच राख रांगोळी झाली. ती जिच्यावर जीव लावते त्या माणसाकडून म्हणजेच पती शशांककडूनच तिला शंका, अविश्वास आणि मारहाण मिळाली. ऑगस्ट दोन हजार तेवीसमध्ये ती गर्भवती राहिली आणि तिथूनच तिची दुःखद कहाणी आणखीनच गडद झाली. हे बाळ माझं नाही असा आरोप करणारा नवरा आणि त्याच्या पाठीशी उभं असलेलं त्याचं कुटुंब, या आरोपींनी वैष्णवीचा आत्मा हादरला. जी आई होणार होती तिला मातृत्वाची भावना जगूही दिली नाही गेली. मारहाण, बेअब्रू, शंकाचक्र आणि शेवटी घराबाहेर हकलून देणं यामुळे तिने विष प्राशन करून स्वतःचं जीवन संपवायचा प्रयत्न केला. तेव्हा तिचं माहेर होतं जे तिला परत उभं करण्यासाठी नेहमी झटत होता. पण या सगळ्यामुळेही तिचं दुःख कमी झालं नाही. तिला पुन्हा सासरी पाठवलं गेलं, कारण समाजात लोक काय म्हणतील ही भीती सगळ्याच्या मनात असते. पण तिथेही तिला मान मिळाला नाही. उलट शशांकने तिच्या वडिलांकडे जमीन खरेदीसाठी दोन कोटींची मागणी केली. जेव्हा पैसे देण्यास नकार मिळाला तेव्हा शशांकचा अहंकार पेटला. आम्ही प्रतिष्ठित राजकीय व्यक्ती आहोत असं म्हणत त्याने वैष्णवीला आणि तिच्या कुटुंबाला खाली पाहिलं. मार्च महिना तिच्या सहनशक्तीचा शेवटचा ठरला. एका किरकोळ कारणावरून सासू लता हगवणे आणि वहिनी करिश्मा यांनी वैष्णवीला शिवीगाळ केली, तिला मारहाण केली, गाडीत बसवून वाकड येथे नेऊन सोडून दिलं. वाटेत गाडीतून सुद्धा तिला मारहाण चालूच होती. मी गाडीतून उडी मारेन हे शब्द एका त्रस्त मनाने उच्चारले होते, पण त्या शब्दांनाही दया आली नाही. केवळ थांबवले पण आधार दिला नाही. अखेरीस सतरा मे दोन हजार पंचवीस पहाटे पाच वाजता वैष्णवीने स्वतःच्या बेडरूमचा दरवाजा बंद करून गळफास घेतला.
ती एकटी होती. तिच्या डोळ्यापुढे अख्खे आयुष्य होतं, पण मागे होतं केवळ छळाचे, अपमानाचे आणि असहाय्यतेची आठवणी. पती शशांकने दरवाजा तोडला, पण उशीर झालेला होता. रुग्णालयात डॉक्टरांनी मृत घोषित केलं. तिच्या शरीरावर मारहाणीच्या जखमा स्पष्ट होत्या. ही केवळ आत्महत्या नव्हती, ही हत्या होती. तिच्या आत्म्याच्या, तिच्या अस्तित्वाच्या, तिच्या प्रेमाच्या. वैष्णवीच्या मृत्यूमागे फक्त एका व्यक्तीचा हात नाही, तर संपूर्ण व्यवस्थेचा दोष आहे. जिथे हुंडा मागणं अजूनही प्रतिष्ठेचं लक्षण मानलं जातं, जिथे स्त्रीच्या चारित्र्यावर शंका घेणं सहज मान्य केलं जातं, जिथे राजकीय प्रभाव पुढे ठेवून अन्याय लपवण्याचा प्रयत्न केला जातो. पोलिसांनी शशांक, त्याचे वडील राजेंद्र तुकाराम हगवणे, आई लता, वहिनी करिश्मा आणि सुशील यांच्यावर आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल केला आहे. परंतु वैष्णवीच्या मृत्यूला न्याय मिळवून देणं ही आपलीही जबाबदारी आहे. तिच्यासारख्या अनेक मुली अजूनही यातनाचा सामना करत आहेत. त्यांना आधार देणं, आवाज उठवणं हाच वैष्णवीच्या आत्म्यास खऱ्या अर्थानं श्रद्धांजली ठरेल. तिचा मृत्यू आपल्याला विचार करायला लावतो. प्रेमविवाह सुरक्षित नसतो जर त्यामागे स्वार्थ, अहंकार आणि सत्ता असते. वैष्णवी गेली, पण तिच्या डोळ्यातून ओघळलेल्या अश्रूंमध्ये अनेक स्त्रियांचे दुःख साठवलेले आहे. त्या प्रत्येक अश्रूला आवाज द्यायची वेळ आली आहे. यावर तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि पाहत राहा Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.